हे पहा, एक.
वाई म्हणजे वाई.
तर नमस्कार मंडळी, मी भावेश शेळके तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका छोट्याशा चॅनलवर, ज्याचं नाव आहे येडे चाले नुसते. तर आज आपण जाणार आहे मासे पकडायला आणि किती मेहनत लागते ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला आपली ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खूप मासे पकडणार आहेत आपण. तर रात्री 11:30 वाजता आम्ही गेलो नदीवर आणि दगडींचा बांध रचत घेतला, पण एवढा कठीण जात होता कारण धार पण होती आणि आम्ही पोरं पण थोडं कमीच होतो. हळूहळू पाण्याचा प्रेशर पण वाढत होता आणि दगडी खूप हेवी येत होत्या. म्हटलं काय आपल्याला रात्री होणार नाही, तरी पण आम्ही प्रयत्न करत होतो आणि नाही झालं आम्हाला. पुन्हा रात्री घरी गेलो आणि पहाटे पहाटे आलो. थोडासा सामान वाढवलं होतं आम्ही, लोखंडी पोल, पाईप आणि थोडे प्लास्टिक जास्त वाढवलं होता आणि थोडी भुशी पण आणली होती. शेवटी निघालो आम्ही, पण थोडा प्रॉब्लेम येत होता कारण नील एवढी बाजली होती ना का पाय सरपटायची भीती वाटत होती. कोणत्या ना कोणत्या बाजूला पडलं म्हणजे काम आपला होणारच एवढं नक्की होतं. त्याच्यानंतर या बांधावरनं आम्ही निघालो. एवढा पाणी होता पण आम्ही प्रयत्न करणार होतो का चला आपण हा पाणी लिपायचा म्हणजे लिपायचा. त्याच्यानंतर जिथे जायचं होतं तिथे आम्ही पोचलो. पाणी खूपच होता. त्याच्यानंतर आम्ही केली सुरुवात आणि रात्री जे बांध आम्ही रचलं होतं ते वाहून गेलं होतं. म्हटलं आता आपल्याला पुन्हा नवीन सुरुवात करायची. एकदाचा बांध रचायला सुरुवात केली. खूपच मेहनत लागणार होती, आम्हालाही माहीत होतं. आणि त्याच्यात कसं का त्या दगडींना पायाला लागत सुद्धा होत्या आणि हाताला पण लागत होत्या, कारण दगडींना काय आकार नसतो, टोचत सुद्धा होत्या. प्रत्येकाच्या हातापायाला भरपूर जणांच्या लागलं होतं. त्याच्यानंतर पाईप आणलं, त्याच्यानंतर अँगल घेतले आणि हळूहळू बांधायला सुरुवात केली. शेवटी आम्हाला थोड्याफार फांद्या लागणार होत्या जे पाणी लिपायला जास्त मदत करतील, मग तेच आणायला गेलो. सोबत पंकज होता आणि समय होता ना. आमच्या काकांनी त्या फांद्या थोड्याफार तोडून ठेवल्या होत्या, तेच आम्ही आता घेऊन चाललो होतो. पंकज हा आणि समय पुढे आणि मीही घेतल्या होत्या. मेहनत खूप करावी लागते. चाललं घेऊन या. आणि ह्या किड्याने तर आमच्यावर हमलाच केला होता. याला पोकले म्हणतात, बेकार चावतात. पोल आणि काठ्या बांधून झाल्या होत्या बऱ्यापैकी. आता त्यांना सपोर्ट पण द्यायचा होता खालून. मग खालून दगडी उचलायच्या आणि त्यांच्या मेन खालच्या भागाला आम्ही दगडी ठेवत होतो, म्हणजे कसं त्यांचं जास्त प्रमाणात सपोर्ट भेटेल आपल्याला. हाच आम्ही फायदा करून घेणार होतो, कारण आपला जो बांध रचलाय तो वाहून जायला नको.
आपल्या बांधाला आपल्याला जास्त मजबूती द्यायची होती. मग आपण इकडे तिकडे पडलेले टोकर, कुजलेले टोकर घेऊन आलो, काड्या घेऊन आलो आणि त्या आपल्या बांधाला बांधायला सुरुवात केली. कारण जेवढा गॅप कमी असेल तेवढ्या आपल्या फांद्या प्रॉपर लागतील आणि पाणी तेवढा जास्त प्रमाणात अडेल. पण हळूहळू ना जशा जशा आम्ही फांद्या लावायला सुरुवात केली तसा तसा लोड यायला लागला त्या आपल्या बांधावर. आता आम्हाला वाटत होतं का टिकेल, कारण आपण भरपूर मेहनत घेतली आहे ना, जास्त सपोर्ट दिला आहे. पण मग आधीमध्ये ना असं वाटत होतं वाहूनही जाईल आणि आपली मेहनत वायाही जाईल. आणि शेवटी तेच झालं, आपली मेहनत वाया गेली. तो बांध होता तो तुटला आणि वाहून गेला. मग आम्ही काय केलं, जे जुना जो बांधाला आपण सामान वापरला होता तो पुन्हा आपण काढला, कारण आपल्याला नवीन बांध बांधायचा होता. आणि पुन्हा आपण सुरुवातही केली नवीन बांध बनवायला. आणि पुन्हा आता आपल्याला माहीत होती खूप मेहनत करायला लागणार आहे, कारण आपली 2 ते 2.5-3 तासाची मेहनत वाया गेली होती. त्याच्यानंतर पुन्हा नव्याने सुरुवात केली. आता म्हटलं आपल्याला जास्तच मेहनत करायला लागणार आहे, कारण आपण जी पहिली मेहनत केली होती ती थोडी कमी पडली. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही सुरुवात केली, दगडी रचल्या, छोटा बांध एक बनवला आणि जो पोल होता तिथे म्हणजे जो पाईप त्याला पण आम्ही पुन्हा लाकडं बांधायला सुरुवात केली. सुरुवात करत असताना ना आम्हाला वाटत होतं का चुकून कोणी वाहून नाही जावं, कारण प्रेशर एवढा होता का पाय खालून सरपटत होते ना, प्लस दगडी चिकटच होत्या. पण आम्ही एकामेकाला साथ देऊन सुरुवात केली. पुन्हा झाडं झुडपांची थोडी पानं लावायला सुरुवात केली, म्हणजे त्या फांद्या लावायला सुरुवात केली. त्याच्यानंतर वाटत होतं का नाही आता जेवढी मेहनत केली ती आपली वाया जाणार नाही. पण मला कुठेतरी वाटत होतं का आपले नशीब घाण असतील म्हणून जाऊ पण शकतो पुन्हा वाहून. आणि तेच झालं, पुन्हा एकदा तो वाहून गेला. जेवढी मेहनत केली होती तेवढी वाया गेली. यार काय नशीब असतात काय कळत नाही. एवढी मेहनत नाही आमच्या बची, पण हिंमत नव्हतो हारलो आम्ही. पुन्हा एकदा पुन्हा पूर्ण सामान इकडे तिकडे पडलेला, वाहून गेलेला तो शोधला आणि पुन्हा बांध नवीन बांधायला सुरुवात केली. हा तिसऱ्यांदा होता का बाबा हा आता हा बांध गेला तर आमच्या शरीरात ताकद बिलकुल नव्हती राहिलेली. आणि ह्या वेळेस आम्ही दगडींचा मोठा सपोर्ट घेतला होता आणि प्लस काठे, झाडं झुडपं आणि त्याच्यात हा दगडींचा जो छोटासा बांध रचला होता तोही वाहून गेला. पण नशीब आमचे एवढे का त्या पाईप कुठेतरी गुंतून जास्त राहिला, त्याच्यामुळे हा वाहून नाही गेला. म्हटलं आता तरी गेला तर मग समजायचं घरीच जावं लागेल. त्याच्यानंतर आम्ही भरपूर सपोर्ट दिल्यानंतर आम्ही यशस्वी ठरलो. आणि आता कुठेतरी हिंमत येत होती का हां आता आपला बांध वाहून नाही जाऊ शकत. त्याच्यानंतर आम्ही जे कापड आणलं होतं पाणी लिपायला, म्हणजे आता जो जेवढा फ्लो आहे ना तो कमी करायचा होता, कारण एवढ्या फ्लोमध्ये आपल्याला मासे काही जालीत भेटणार नव्हते. म्हणून मग आम्ही तिथे कापड लावायला आणलं. आणि कापड लावता लावता ना थोडं आम्हाला भीती वाटत होती जर चुकून हा कापड लावला आणि त्या कापडच्या प्रेशर म्हणजे जो पाणी येईल त्या कापडावर, त्या प्रेशरनी जर हा वाहून गेला ना तर समजायचं आपली वाटच लागली. पण देवाचे कृपा समजायची का एवढी मेहनत घेतल्यानंतर आम्ही कुठेतरी यशस्वी झालो. आता वेळ होती ज्याला ज्याला जो जो काम दिला तो वाटून घ्यायचा, कारण मला दिला होता का तू मच्छर जाली लावायचं काम कर आणि जिथं एक्स्ट्रा पाणी जातोय ना तेही लिपायचं, बाकीच्यांना काम दिलं होतं. शेवटी एवढा पाणी आम्ही लिपलाच आणि आता बघा किती कमी झाले पाणी.
द्याव काय मले?
घ्या ना मले. हे बघा,
कोण दे मोरून. या बघ किरा, या किरा बघ ना.
फक्त ह्या गोष्टींचा सांभाळायला वाला. इथं मोठा मले बा उमने, इथं मोठा मले याच्यात. हे बघ, शेवटी पाणी कमीच झालं होतं. म्हटलं आता आपली चान्स आहे मासे पकडायची, चला पटापट आपण जाली लावून घेऊया. पण एक छोटासा प्रॉब्लेम आला का दोन ठिकाणावरून पाणी वाहत होतं. आता एक जागेवर आपण जाली लावली होती, पण दुसऱ्या ठिकाणावरून थोडा कमी पण पाणी जात होतं. शेवटी तिथनंही मासे गेले असते आणि आपल्या जालीत मासे कमी पडले असते. मग आपल्याला एकच उपाय होता का आपल्याला तिथेही छोटासा बांध घालावा लागणार होता. मग तो बांध घालायचं काम आम्ही निखिलला दिलं. निखिलने एकदम प्रॉपर काम करत घेतलं होतं. छोट्या दगडी मोठ्या दगडी रचून तिथे बांध घातला आणि चांगल्या प्रकारे त्यांनी ना पाणी जायचं तिथनं बंद केलं. बाकी सर्व पाणी आपल्या जालीतनंच जात होतं. फायनली इकडं मासे पकडायचे चालू आहेत, काठ्या वगैरे घेऊन मासे आकलत पण घेतलेत आणि बऱ्यापैकी ना मासे जालीत भेटत होते, पण रिटर्न पण जात होते. म्हटलं एकच उपाय आहे, जेवढे जालीत मासे आलेत ना ते बाजूला ओतून घेऊ आणि पुन्हा आपण जाली लावून घेऊ, म्हणजे कसं पुन्हा जालीत मासे येतील. आणि बरेचसे मासे पळायला पण निघाले होते.
का ते फटका.
आणि परत एकदा थोड्या वेळात आम्ही जाली काढली आणि जे जुने मासे होते ते तुम्हाला दाखवायचेच राहिले होते. मासा कोणता सांगा? खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासे सापडले होते, जे लवकर भेटत नाही ते पण भेटले होते. टिकली छत्री आणायला लागेल आता. ऊस सोडा. आता कटला मासा बोलल्यानंतर कुठे राहत आहे, पण मला कुठेतरी खोटं वाटत होतं म्हणून जरा पुन्हा एकदा विचारलं. समय काय आलंय का? तर घाई गडबडीत गेल्यानंतर काय ना काय होणार मला वाटलंच होतं ना, शेवटी तेच झालं. माझ्या पायाला काहीतरी टोचलं होतं. जेव्हा हात बुडून बाहेर काढलं तर ती काच होती.
ये.
अरे यमाचे झाले वाला हे चप्पल आणलाय. हे वाले धरून ठेवलं ते बघ.
खूप वेळानंतर एवढे मासे भेटले होते मच्छर जालीत, चांगल्या साईजचे होते पण. त्याच्यानंतर पुन्हा जाली लावली, थोड्या बाजूनी पाणी जात होतं तेही लिपायचं काम चालू केलं. थोडं पाणी वाढलं होतं आणि इकडे आमचा बाबा म्हणजे माझ्या मित्रांचे वडील जे भुसा टाकत होते. आणि पाणी कमी झालं तर इकडे आजूबाजूला वाई दिसत होत्या आणि मला अजून एक वाई दिसली होती. गेली
ती खाली जाईल.
वाय रे.
जाईल ती खाली.
याच्यात पण भुसाडा का ना. मला बघा, मला बघा कुठं आला. मारला मी पायाखाली, मोबाईल हातात झाला, वर तर चढत होता. नाही क्या वाय वाय वाय.
उरो ना वरती. काय काय दोघं बंधू वरती उरो ना.
ही अशी माणसं आणल्यात, काही कामाची नाही. ह्यो तर काही कामाचं नाही. ये इथं वाय ये. आई शपथ गेली. तर काठीनं हुसका करीत होतो असा आपटून, त्या काठीन मासं पण मारायचा प्रयत्न करीत होतो. काय मेलं तर मेलं. तर शेवटी त्याला एक मोठा मासा दिसला होता, पण काय त्याला मारता आला नाही, तो निसटला. तो बोलत होता आला तर काय आपल्याच जाली देणार आहे, म्हणून काय आम्ही टेन्शन नाही घेतला. तर सापून सुद्धा पकडतोय. बघू अतुल किती भेटल्या. हे बघ, ही साईज मस्त आहे.
झाला का बेकार तिकडे जाईल लातच खाली ते.
ही एक बऱ्यापैकी भेटलत मासे.
बघ गेली जाईल पटकन. वाई वाई म्हणजे वाई ते बापानं.
निघाले दोन त्या.
उड्या मारते. ते गेली की जाईल पटकन. उडी मारेल.
मार तिला, मार रे.
हं?
मार, मार. मार लवकर मोठी जाती. बाई, ही पण दाखव. मेहनत.
मेहनत मेहनत सगळ्यात जास्त आहे बाबा.
ए, नको ना करू तिकडे हे केलं असतं ते हे भरून ठेव ना पहिले. कापडा काढून झाला ना. टाक याच्यात, याच्यात टाक, याच्यात टाक. तुम्ही कापडा तिकडे ते. ए, उभ्या.
शेवटी आपल्याला एवढे मासे भेटले होते. वाई होत्या, मले होते, छोटे मोठे मासे होते, वाडीस होत्या, कडवाल्या होत्या, बऱ्याच प्रकारचे मासे भेटले होते. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटी आता आपल्याला जे बांधलं होतं ते सोडायचंही होतं. जेवढी मेहनत आम्ही केली होती ती पुन्हा आपल्याला सोडायची होती, कारण जेवढं आम्ही सामान त्याला यूज केलं होतं ते आपल्या घरचं होतं, ते आपण असंच सोडून किंवा फेकून देऊ शकत नाही. त्यात आपले लोखंडी पोळ होते, पाईप होते, प्लस त्याच्यात बॅनर होते, कापड होते. आता ते कापड आपल्याला पुन्हा सोडायचं होतं, बॅनर पण आपल्याला न्यायचे होते आणि आता सोडायचं म्हणजे जड दुःख त्याच्यात होतं, कारण आपली बॉडी पूर्ण थकलेली होती, सर्व थकले होते. तरी पण आता आपला सामान आपल्याला घरी न्यायचे, पुन्हा कधी आपल्याला वापरता आला पाहिजे त्याच्यासाठी. आणि पूर्ण आम्ही जेवढा बांध बांधला होता ना तेवढा आम्ही त्याला सोडून आणि ते जेवढा सामान होता तो बाजूला रचून ठेवला, आपल्याला त्या सामानाचा पुन्हा एकदा वापर करता यायला भेटला पाहिजे म्हणून.